नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
गेल्या काही दिवसापासून नाशिक शहर तसेच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. 2-3 दिवस झाले की खून, हाणामाऱ्या तसंच अनेक जणांचं अपहरण वगैरे, चोऱ्या, घरफोडी असं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या नाशिकमध्ये झालेलं आहे. आणि तरुण वर्ग थोडेफार बी किरकोळ कारणावरून भांडण झाली का संपूर्ण गँगच्या गँग मित्रांना बोलून या ठिकाणी हाणामारी केल्याचे प्रकार नेहमी घडत आहे. यामध्ये कोयता असेल, अनेक तीक्ष्ण हत्यारे असतील, याचा उपयोग सध्या केला जात आहे. गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. लवकरच कुंभमेळा येतोय, परंतु या कुंभमेळ्याच्याच पार्श्वभूमीवर आज साधू संतांची एक बैठक होती, नियोजन बैठक. आणि या बैठकीसाठी नाशिक शहरातील पत्रकार त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गेले होते. या ठिकाणी आता बाहेर गावावरून येणारे तसेच सर्वांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. हा जो ठेका दिलेला आहे, या ठेक्यावर काही गुंड प्रवृत्तीचे या ठिकाणी जे कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्यांनी या पत्रकारांकडे मागणी केली की पावती फाडण्यावरून, आणि पत्रकारांनी सांगितलं की आम्ही पत्रकार आहोत आणि आम्ही या ठिकाणी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी आलेलो आहे. दरम्यान याच वेळेस या ठिकाणी असलेल्या या कर्मचाऱ्यांनी श्री झी 24 तासचे योगेश खरेजी आणि किरण ताजने आणि सोनवणे सर यांच्यावर डायरेक्ट जीवघेणा हल्ला केलेला आहे. अक्षरशः छत्रीने मारलेला आहे, दंड्याने मारला आहे, उरला सुरला दगडाने देखील मारलेला आहे. आणि या ठिकाणी शूटिंग घेत असताना शूटिंग बंद केलेली आहे. त्यानंतर देखील 10 मिनिटं जवळपास किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे, जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. त्यामध्ये किरण ताजने गंभीर जखमी झालेले आहे आणि नाशिक येथील अकोला हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहेत. दरम्यान या घटनेचा तीव्र निषेध सर्वत्र केला जात आहे. अतिशय पत्रकारांना देखील जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे त्यावर देखील आता जे गुंड प्रवृत्तीचे जे काही कर्मचारी असतील, नागरिक असतील, युवक असतील, हे पत्रकारांना देखील हाणू लागलेले आहेत, मारू लागलेले आहेत, हल्ले करू लागलेले आहेत. आणि पोलिसांचा नाशिक शहरामध्ये कोणताही वचक राहिला नसल्याचे सर्वत्र चित्र आहे.
परराज्यातून येणाऱ्या भाविक देखील त्र्यंबकेश्वरमध्ये आता सध्या दहशतीखाली आहेत, कारण की असा प्रकार भारतातील विविध जे तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी कुठेच नाही आहे. या ठिकाणी अपोलो हॉस्पिटल या ठिकाणी ट्रस्टच्या या शिंदे मॅडम आल्या होत्या, ह्या सांगत आहे की अशा घटना या दररोजच्याच झालेल्या आहे आणि त्र्यंबक पोलीस देखील याकडे दुर्लक्ष करत आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध होत आहे. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या या गुंडांना तसेच या कर्मचाऱ्यांना पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घेऊन यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्व पत्रकार क्षेत्रातील सर्व जाणकार पत्रकारांनी केलेली आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.